आलेली होती. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांनी त्या काळामध्ये चौतीसशे रुपये भाव दिला, त्याचा फार मोठा गाजावाजा झाला. मात्र तो भाव कशा पद्धतीनं हा जुमला होता हे काही दिवसातच आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि अशा पद्धतीनं खरं तर त्यावेळेला सत्तावीसशे बावन्न रुपयाने साखर विकली गेली होती आणि दहा पॉईंट एकसष्ट रिकव्हरी असताना सुद्धा त्यांनी चौ चौतीसशे रुपये भाव दिला आणि आम्ही काहीतरी वेगळं केलं, खिसे फाटोस्तोवर वगैरे अशा वल्गना केल्या. आपल्या संचालक मंडळाने अत्यंत संयमाने चांगल्या पद्धतीच्या दुरुस्त्या केल्या. त्यामध्ये दादांचं योग्य ते मार्ग मार्गदर्शन होतं आणि थोड्या दिवसामध्ये पहिल्याच वर्षी आपण जी रिकव्हरी आहे ती रिकव्हरीमध्ये आपण वाढ केली, अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के वाढ आपल्याला मिळाली आणि पहिल्या दिवशी एफ आर पी आपण पूर्ण वेळ देऊ शकलो. सत्तावीसशे पन्नास रुपये एफ आर पी पहिल्याच वर्षी आपण पूर्ण दिली. चांगलं कामाचं फलित आपल्याला लगेच दिसलं आणि दुसऱ्या वर्षी बारा पॉईंट नऊ रिकव्हरी जी सगळ्यात चांगली रिकव्हरी आपल्याला मिळालेली होती, त्यामुळं त्या वर्षी एकतीसशे भाव आपण मिळवू शकलो. पुढच्या वर्षी अकरा पॉईंट ऐंशी रिकव्हरी मिळाली आणि राज्यातला चौतीसशे अकरा रुपये असा राज्यातला पहिला भाव आपण मिळ-, पहिला नंबरचा भाव आपण मिळवू शकलो. त्याच्यानंतरच्या पुढच्या वर्षी अकरा पॉईंट ऐंशी रिकव्हरी मिळाली आणि चौतीसशे अकरा रुपये भाव मिळाला. आणि गेल्या वर्षी तर खूप मोठ्या प्रमाणावर चौथ्या वर्षी महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना आश्चर्याने तोंड बोटात बो-, बो-, तोंडात बोट घालायला लागले अशी परिस्थिती निर्माण केली आणि छत्तीसशे छत्तीस रुपये असा ऐतिहासिक भाव या संचालक मंडळाने आपल्याला दिला. अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना सध्याचा गळीत हंगाम संपला आणि या वर्षी सुद्धा आपल्याला सुरुवातीचे अठ्ठावीसशे रुपये, त्यानंतर तीनशे बत्तीस रुपये अधिक दोनशे रुपये कांडबिल, म्हणजे मागील संचालक मंडळाने एक प्रथा बंद केलेली होती ती या पाच वर्षामध्ये सुरू झाली आणि आपल्याला कांडबिल मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि तेही दोनशे रुपये आपल्याला मिळाले. त्यामुळं आजही राज्यामध्ये तेहतीसशे बत्तीस रुपये देणारा ॲडव्हान्स देणारा माळेगाव सहकारी साखर कारखाना हा राज्यात पहिला कारखाना ठरला आहे हे सांगायला मला निश्चितपणे आनंद होतोय. एक चांगल्या पद्धतीने हे काम करत असताना मग वीज निर्मितीमध्ये असेल किंवा डिस्टलरीमध्ये असेल अत्यंत चांगल्या पद्धतीचे विक्रम निर्माण केल्यामुळं राज्याचं सगळं लक्ष आज आपल्या या महारा या महाराष्ट्रातल्या माळेगाव सहकारी कारखान्याकडे लागलेलं आहे. मित्रांनो, हे सगळं होत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचा काटकसरीचा कारभार आणि दादांनी लावून दिलेली आर्थिक शिस्त, दरवर्षीचा व्यवसाय दरवर्षी पूर्ण करायचा, स्वच्छ आणि घासून पुसून भाव द्यायचा आणि अशा पद्धतीचा चांगले आपण रस्त्याने गेल्यामुळं एकच वर्षी सर्वोत्तम नाही तर दरवर्षी आपण सर्वोत्तम भाव देतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या संचालक म्हणून या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. खरं तर भावाचा सर्वसामान्य आपण सभासद म्हणतो तर सभासदाची काय अपेक्षा असते की मी माझं जे शेती करतोय, मी माझा जो ऊसाचा व्यवसाय करतो त्यामध्ये माझा ऊस वेळेत गाळप झाला पाहिजे, मला जास्तीचे चांगले पैसे मिळाले पाहिजेत. आणि या माध्यमातून तो विचार करत असताना ही संपूर्ण या सहा आपल्या संचालक मंडळाने ती त्यांची अपेक्षा पूर्ण केलेली आहे. एका एकरामध्ये जर समजा सत्तर टन ऊस जर निघत असेल तर यावर्षी आपल्याला पाच वर्षामध्ये चौदाशे एकोणऐंशी रुपये जादा आत्तापर्यंत मिळाले आणि अजून आपल्याला फायनल होणार आहे. आणि ही जी रक्कम आहे ही एका एकराची एक लाख रुपये, म्हणजे फक्त या कार या संचालक मंडळाच्या ताब्यात कारखाना दिल्यानंतर आपल्याला एका एकराला एक लाख रुपये या संचालक मंडळाने आपल्याला जादा मिळवून दिलेत हे सांगायला आनंद होतोय. आरोग्य विम्यासारखा एक मोठा आगळा वेगळा महाराष्ट्राचा उपक्रम या संचालक मंडळाने राबवला. इथं बसलेले अनेक जण जवळपास साडेपाच हजार पेक्षा जास्त सभासदांच्या आरोग्याची काळजी या संचालक मंडळाने घेतली आहे आणि एक वेगळ्या पद्धतीचं असेल एक वेगळा वेगळी मदत त्यांनी आपल्याला अडचणीच्या काळात दिली आहे. खरं तर मी एक माळेगाव खुर्दसारख्या एक छोट्या गावचा प्रतिनिधी या ठिकाणी सभासद तुमच्यापुढे उभा आहे. दादांनी अनेकांसाठी अनेक उपक्रम केले. माळेगाव खुर्दमध्ये एक जुनं लिफ्ट होतं, सातशे एकराचं लिफ्ट होतं आणि हे सातशे एकराचं लिफ्ट मोडकळीला आलेलं होतं. जवळपास साडेचार पाच लाखाची आमची विजेची थकबाकी होती, त्याचबरोबर इरिगेशनची देणी होती. आम्ही दादांच्याकडे सगळेजण गेलो आणि आम्ही त्यांना विनंती केली की इतकं चांगलं लिफ्ट आहे पण आता बंद पडण्याच्या परिस्थितीत आहे, दादा याच्यामध्ये आम्हाला काहीतरी मदत करा. दादांनी त्याच दिवशी